व्हिडिओ तयार करण्यासाठी विवो थ्री पॉईंट वन वापरत आहोत.
हं.
आकाशातून सूर्य निघत आहे आणि पाऊस पडत आहे असा सिनेमॅटिक व्हिडिओ तयार करून दे.
मी तुमचा व्हिडिओ जनरेट करत आहे. याला काही मिनिटे लागू शकतात, त्यामुळे तुमचा व्हिडिओ कधी तयार होतो हे काही वेळाने तपासा. तुमचा व्हिडिओ तयार आहे.
अंकिता, हा व्हिडिओ सेव्ह कर.